घोडबंदर मार्गावर अपघात, मानपाडा ते कासारवडवली वाहनांच्या रांगा. घोडबंदर मार्गावरील मानपाडा भागात ठाण्याच्या दिशेने वाहतूक करणारे अवजड वाहन उड्डाणपुलाच्या कठड्याला धडकल्याने शनिवारी मानपाडा ते कासारवडवली मार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या. सकाळी 10.30 नंतर ही कोंडी कायम होती. त्यामुळे घोडबंदरहून कामानिमित्ताने ठाणे, मुंबईत जाणाऱ्या चालकांचे हाल झाले. अनेकांनी पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू केली होती. त्यामुळे पर्यायी मार्गावरही कोंडी झाली होती. घोडबंदर मार्गावरील मागील काही वर्षांत नागरिकीकरण वाढले आहे. त्यामुळे या मार्गावर वाहनांचा भार वाढला आहे. तसेच अवजड वाहनांच्या वाहतुकीसाठी ही मार्गिका देखील महत्त्वाची आहे. घोडबंदर भागात मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचे आणि सेवा रस्त्याचे मुख्य रस्त्यात विलिनीकरणाचे काम सुरू आहे. या कामामुळे दररोज वाहन चालकांना कोंडीचा सामना सहन करावा लागत असतो. शनिवारी सकाळी 8 वाजताच्या सुमारास घोडबंदरवरून ठाण्याच्या दिशेने वाहतूक करणारा कंटेनर अचानक मानपाडा येथील उड्डाणपुलाच्या कठड्याला धडकला. घटनेची माहिती ठाणे वाहतूक पोलिसांना मिळाल्यानंतर पथके घटनास्थळी दाखल झाली. अपघातामुळे मानपाडा ते कासारवडवलीपर्यंत वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. सकाळी 10 वाजताच्या सुमारास अवजड वाहन क्रेनच्या साहाय्याने बाजूला करण्यात आले. परंतु येथील वाहतूक सुरळीत झाली नव्हती. वाहतूक कोंडीमुळे सकाळी ठाणे, मुंबईच्या दिशेने कामानिमित्ताने वाहतूक करणाऱ्या चालकांचे हाल झाले. अनेकांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता आले नाही. सकाळी 10.30 नंतरही कोंडी ही कायमच होती.